ये कितना है दादा?
हाँ, या?
ये लाल वाला.
चालीस सांग ना.
क्या भाव देगा ये लाल वाला? अच्छा यार, अपने को नहीं चल रहा है.
नहीं चल रहा है ऐसा.
क्या भाव देगा ये?
बोलो ना आप, क्या चालू है लेवल?
तुम बताओ अभी.
बोलो बोलो, आप बोलो. हाँ.
बोलो.
बोलो ना आप. हम बोले चार सौ रुपया लगाओ. हाँ, ठीक ठीक लगाओ. हाँ, अच्छा माल है. हाँ, फिर?
लाल लाल, इसीलिए लाल हमको लग रहा है.
हाँ, लाल ही है ना. हाँ, लाल है लाल.
मागितला का नाही आज?
मागितलं तर साडेचारशे पर्यंत.
साडेचार पर्यंत मागितला. ग्राफ्टिंग. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जवळपास पाच वाजले, आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. आज तारीख सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. गाड्या जर बघितल्या तर जवळपास चार आणि चार आठ दहा गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आजचा वीस किलोसाठीचा काय बाजारभाव मिळतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. एस के एस ग्राफ्टिंगचं आहे का आम्हाला?
काय माहिती, ग्राफ्टिंग आहे का?
कुठला आहे? उमराळे. ग्राफ्टिंग माल आहे. काय भाव मागितलं काका आज?
चारशे ऐंशी ना मागितली.
चारशे ऐंशी रुपयाने मागितलं. आपली काय अपेक्षा आहे? पाचशे पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल, ओके. काय भाव मागितलं काका आज? अजून मागितलं नाही. आपली काय अपेक्षा आहे?
चारशे सांगतो, पण आता काय.
चारशे रुपयाची अपेक्षा आहे आपली. कुठला माल आहे? खडकोजर. ठीक आहे, चालेल चालेल.
भाव सांगा व्हिडिओ मध्ये ना.
दिला काका?
नाही ना.
काय भाव मागितला आज?
तीनशे ऐंशी.
नवीन चालू आहे का माल?
नाही, जुनाच आहे.
व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान आहे का? ग्राफ्टिंग?
नाही नाही.
ठीक. आपली काय अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे आज?
थोडी मुस्कान मारा ना जोरात. अपेक्षा काय नाही, बरोबर लावले त्यांनी.
किती लावले?
तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी रुपये. ठीक आहे, चालेल चला, ओके. देऊन टाका मग त्याच्यामध्ये. अजून किती दिवस चालतील काका प्लॉट?
अजून कमीत कमी पंधरा दिवस.
अजून एक महिना?
हो.
पंधरा दिवस.
पंधरा दिवस, पंधरा तीन वार.
ठीक आहे, चालेल चला. नाही, किती तारखेची लागवड होते?
ही वीस ऑगस्ट.
वीस ऑगस्ट. कसं काय निघाल लेटमध्ये माल?
भरपूर निघाला.
माल चांगला निघाला ॲव्हरेज.
तेरा चौदाशे एकरी ॲव्हरेज भेटली.
हा ना, कीर्तिमानला कसं काय, म्हणजे काय फरक वाटला का, कसं काय व्हरायटी?
अजून माल आहे भरपूर. कीर्तिमान व्हरायटी चांगली आहे, फक्त तिला क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आहे.
क्रॅकिंगचा लेटमध्ये पण येतो का प्रॉब्लेम?
थोडं ना, हा, पण मग एवढं काही हे होत नाही त्याला.
विशेष काही एवढा प्रॉब्लेम नाही, लेटमध्येच लावायला पाहिजे.
विशेष काही एवढं ॲव्हरेज जास्त आहे ना, त्याच्यामुळे माल जास्त मोठा आहे.
हा, माल जास्त मोठा राहतो, बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
मीडियम चांगले डायरेक्ट आहे.
हा, काय भाव मागितला?
तीनशे दहा.
तीनशे दहा नाही मागितला, दिला नाही का अजून?
मागे नाही, आता फिक्स व्यापारी नाना पडेल.
ठीक आहे, त्या त्याच्याकच खाली करते बघ.
हो का त्यांच्याकडे? हो हा, फिक्स फिक्स काही नाही.
ठीक आहे, तीनशे दहानीच खाली होईल बघ. ओके, गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून अं, महिनाभर एक.
एक महिना चालतील. या किती तारखेला लागवडी चालू आहे आता?
हो, ही नागपंचमी लागवड आहे ऑगस्ट ऑगस्टमध्ये.
नागपंचमीच्या ऑगस्ट मधल्या लागवड आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. माल कस काय निघाला या वर्षी?
मग चांगलं आहे. हो,
बऱ्यापैकी चांगलं निघालं. सरासरी काय भाव विकला या वर्षी?
सरासरी मला पाचशे साडेपाचशे पडली सर आतापर्यंत बरं का.
बरोबर.
आज तीनशे गेलं तरी. हा, चांगलं झालं.
हां ठीक आहे, म्हणजे मागचे चांगले गेले बा पुढे.
हो, व्यवस्थित गेलं.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
ओके दादा.
कुठला माल आहे काका?
जांभूळ नाही.
शाहू आहे की पंधरा सतरा. काय भाव मागितला आज?
साडेतीनशे पावणे चारशे रुपये.
साडेतीन पावणे चार पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
चारशे पर्यंत बघू आता.
आणि मीडियमला
नाही, त्याला नाही.
पंधरा सतरा कसं काय वाटली व्हरायटी? पहिल्याच वर्षी नाही या वर्षी?
आहे बरी.
बऱ्यापैकी चांगली. किती तारीख लागवड होते?
ही पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं दादा मीडियमला? तीनशे पर्यंत, अडीचशे पासून तीनशे पर्यंत. कुठला माल आहे आपला? बोराळ्याचा. ओके, आवरले प्लॉट? आवरले. व्हरायटी कोणती?
काय अडीचशे रुपये मागताय.
अडीचशे मागितलं का? काळू शेटने मागितलं काय तुमचं?
हो, चाळीस रुपये.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, कुठला माल आहे आपला?
करणवलचा आहे.
व्हरायटी कोणती दादा?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. ग्राफ्टिंग एक साधी?
नाही, साधी.
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
जवळजवळ आता आहे ना हा सतरा अठरा फुट आहे.
हां
अजून मिनिमम चार पाच फूट.
ठीक आहे, म्हणजे अजून दहा पंधरा दिवस चालतील बघ. ठीक आहे, ओके. शेठ बोला ना, काय भाव मागितली? किती मागितली?
अडीचशे.
अडीचशे रुपयांनी. ठीक
हो बरं का, आम्ही पण तुमचेच फॉलोअर्स.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
नाही, अजून मागितलं नाही ना.
ठीक आहे, आपली काय अपेक्षा आहे?
चारशे बहुत अपेक्षा.
चारशे रुपयेपर्यंत.
हा, आपला ओझे.
कुठला माल आहे आपला? वजाचा.
हो, घरचा
घरचे घरचा माल आहे.
घरचा आहे ना?
माल, घरचा माल आहे.
ठीक.
ए चलो रे.
ये कितना है दादा?
दादा एकच आहे.
हा, कोणते
पंचवीस आहे.
ये लाल वाला
या चाळीस सांग ना.
चाळीस आहे, चाळीस.
क्या भाव देगा ये लाल वाला? अच्छा यार, अपने को नहीं चल रहा यही.
नहीं चल रहा है ऐसा.
क्या भाव देगा ये?
बोलो ना आप, क्या चालू है लेवल?
तुम बताओ अभी नहीं.
बोलो बोलो, आप बोलो. हाँ
बोलो.
बोलो ना आप. हम बोले चार सौ रुपया लगाओ. हाँ ठीक ठीक लगाओ. हाँ अच्छा माल है. हाँ, फिर
का हो?
हाँ, लाल ही है ना. हाँ, लाल है, लाल.
मागितला का नाही आज?
मागितलं तर साडेचारशे पर्यंत.
साडेचार पर्यंत मागितला. क्राफ्टिंगचा आहे ना?
हा जा, साडेचार.
साडेचारशे रुपये.
साडेचार सौ रुपये लगा रहा है.
खाली व्हायचा?
खाली व्हायचं पक्की.
ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे दादा मला आपला?
उमराळ.
उमराळ्याचं. योगी का?
अरे ते तू लिख रे पहले.
लिखो तसंही.
हाँ, देखो.
चारशे एक्कावन्न रुपये.
आज थोडं बरं आहे परिस्थिती. झाले कितना?
झाले एकशे सदुसष्ट.
एक सौ सदुसष्ट. जाओ जाओ, पक्की पक्की जाओ.
सांगा एक.
आजची मंडीची परिस्थिती चारशे रुपये.
चारशे पर्यंत चालू आहे का? सुपर माल.
चांगले माल.
आणि काही सुधार झाला का नाही मंडीमध्ये, लोकल लोकलमध्ये?
चांगला सुधार आहे ना, लोकलचीच बाजार ही आहे.
लोकलची चालू आहे. नाही नाही लोकल आपले मीडियम माल आपले बारीक.
मीडियम माल तीन, सव्वा तीन, साडेतीन.
म्हणजे बऱ्यापैकी ते दोनशे जायचे ते अडीचशे ते तीनशे पर्यंत.
दोनशे अडीचशे जायचे ते आज तीन साडेतीन पर्यंत आहे.
ठीक आहे, चालेल चला, ओके. मित्रांनो, जवळपास पाचचा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघता अ, आवकेचा विचार करता जवळ दहा ते बारा गाड्यांची आवक आहे. आणि मंडी परिस्थिती जर बघितली तर जो माल दोनशे अडीचशे रुपये जात होता तो माल आज तीनशेपर्यंत जाऊ राहिला आणि जो माल तीनशे रुपये जायचा तो प जवळपास चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत. सुपर गुवाहाटी माल जे आहे व्ही I P ते नवे नवे माल ते जा गेले मित्रांनो चारशे चारशे अकाउंटपर्यंत पावत्या दिल्या, म्हणजे सव्वा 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 चारशेपर्यंत जाऊ राहिले. अशा प्रकारची आत्ताची सध्याची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.